अजिंक्य तांबडीपट्टी वाले तयार राहा. अजिंक्य रानवडे तांबडीपट्टी विरुद्ध युवराज गोलेकर निळीपट्टी इंदापूर.
आपण आहे ना क्वार्टर फायनल झाल्या ना, सगळ्या झाल्या पाहिजे आज. आणि सकाळी सेमी फायनल आणि तिसऱ्या नंबरची घेता येईल आपल्याला, आहे का नाही? हा, सगळ्याच आपल्याला घेता येते. उद्या सत्र आपल्याला फायनल फक्त ठेवायच्यात. हा, दोन आखाड्यावर फायनल.
हे चला आखाड्यात. पहिल्यांदा चला बंडूला पटकन.
चुकून झालं.
सत्तर किलो कुमार विभाग, चैतन्य पिंगळे मुळशी लालपट्टी, नीलराज शिंदे हवेली निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचंय.
चप्पल चप्पल बूट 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 घेऊन गेले. त्याला याडपट आहे. एवढ्या गर्दीत कोण ऐकतंय का? मीडियावाले ते सगळे होते लोक, त्यांना काय माहिती कॅमेरा घेऊन ते. हा, अशा गोंधळात काय बोल.
बाबा मॅट क्रमांक डी वर जरा आकडा खांदारांना पाठवा.
चला आखाडा खोदणारे पलीकडे का खंदवे सर,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत झुंझुरके विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
प्राध्यापक खंदवे सर,
चला एकसष्ट किलो कनिष्ठ विभाग.
आखाडा पाणी मारा. एक नंबर आखाड्यावरती पाणी मारणारे, आखाडा खोदणारे, आतापर्यंत आपलं सहकार्य चांगलं आहे, चांगलं कार्य आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती.